उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने पुण्यातील 1800 कोटी रुपयांची 40 एकर जमीन 300 कोटी रुपयांना खरेदी केल्याचं प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. या प्रकरणात पार्थ पवारांचे मामेभाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील, शीतल तेजवानी यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पार्थवर मात्र गुन्हा दाखल झालेला नाही, त्यामुळं ते अजून तरी सेफ दिसत आहेत. असं असलं तरी नवनवीन माहिती समोर येऊ लागल्यानं पार्थ त्यात अडकू शकतात. त्यामुळे अजितदादा आणि त्यांची राष्ट्रवादी देखील गोत्यात आली. या प्रकरणामुळे अजितदादा पवारांचं काउंटडाऊन सुरू झालंय का? पालिका निवडणूक हा जमीन घोटाळा NCPचं गणित बिघडवणार का? हे पाहू आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol Bindas. पार्थ पवार यांची राजकीय एंट्री यशस्वी ठरली नव्हती, पण व्यावसायिक म्हणून ते यशस्वी असल्याचं सांगितलं जातं. पार्थ पवार यांची ॲमिडिया होल्डिंग LLP ही कंपनी सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. पुण्यातील 1800 कोटी रुपयांची जमीन केवळ 300 कोटी रुपयांना लाटण्यात आल्याचा आरोप होतोय. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेशही दिलेत. या पार्श्वभूमीवर तपास खातं ॲक्शन मोडवर आलंय. पण धक्कादायक म्हणजे ॲमिडिया कंपनीत 99% भागीदार असलेल्या पार्थ पवारांवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही, तर केवळ 1% भागीदार असलेल्या दिग्विजय पाटलांसह तिघांवर गुन्हा दाखल केलाय. यात आणखी एक बड्या माशाचा समावेश असल्याचं सांगतात. तो बडा मासा म्हणजे पार्थ पवार यांना जमीन विकणारी शीतल तेजवानी. एकूण 40 एकर इतकी ही जागा आहे. 1819 मध्ये जागा महार वतनदारांना दिल्याची सनद आहे. 1957 मध्ये सरकारकडून बोटॅनिकल डिपार्टमेंटला जागा दिली गेली. 1962 पर्यंत संबंधित जागेवर कोणतंही केंद्र उभारण्यात आलं नाही. 1962 मध्ये फेरफारानंतर जागा भाडे तत्वावर भारतीय वनस्पती सर्वेक्षण केंद्राकडे आली. 40 पैकी 3 एकरमध्ये वनस्पती सर्वेक्षण केंद्र, उर्वरित जागेवर जंगल असं चित्र आहे. 2006 मध्ये वतनदारांकडून शीतल तेजवानींना पॉवर ऑफ अटर्नीद्वारे जागा मिळाली. पॉवर ऑफ अटर्नीद्वारे शीतल तेजवानींकडून जागा पार्थ पवारांना ॲमिडिया कंपनीला विकण्यात आली. आता ही सगळी प्रक्रिया वादात सापडली. याबाबतच्या खरेदी खतात एकट्या दिग्विजय यांचं नाव आहे, तर या कंपनीचे डायरेक्टर पार्थ पवार हे देखील आहे, अशी माहिती समोर आली. विशेष म्हणजे हे खरेदी खत करीत असताना कागदपत्र जोडावे लागतात, मात्र कंपनीचे भागीदारी पत्र जोडण्यात आलेले नाही. 22 एप्रिल 2025 रोजी ॲमिडिया कंपनीनं IT park उभारणार असल्याचा ठराव केला. अवघ्या 2 दिवसात म्हणजे 24 एप्रिलला ॲमिडिया कंपनीची ही फाईल राज्याच्या आयोग संचालनालयानं स्टॅम्प ड्युटी माफी मंजुरीची मोहर उमटवली. पुढच्या अवघ्या 27 दिवसात जमीन खरेदीचा व्यवहार उरकण्यात आला. त्यावरून पार्थ वादात सापडले. मुख्य म्हणजे याचं स्पष्ट खुलासा करण्यासाठी ते पुढे आलेले नाही.
काही चुकीचं केलं नाही एवढं स्पष्टीकरण त्यांनी दिले. तर मला त्याबद्दलची पूर्ण माहिती नाही. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरूनही संबंध नाही. काही महिन्यांपूर्वी अशा पद्धतीचे काहीतरी चाललंय असं कानावर आलं होतं. त्यावेळी असे काही चुकीचे केलेलं मला चालणार नाही असं मी बजावलं होतं. पण त्यानंतर परत काय झालं ते मला माहीत नाही, अशी सावध भूमिका अजित पवार यांनी घेतली. पार्थ पवार प्रकरण अजित पवार यांच्याकरिता अडचणीचं ठरल्याचं दिसते. मध्यंतरी मुख्यमंत्रीकडून BSIच्या चौकशीचा आदेश काढण्यात आला होता. अजितदादांना घेरण्याचीच ही रणनीती असल्याचं बोललं जातं. त्यानंतर ना आता पार्थच्या जमिनीचं प्रकरण समोर आल्याचं दिसतं. यानं पार्थ अडचणीत आलाच, पण दादाही चांगलेच अडचणीत आले. राज्यातील महायुती सरकारमध्ये दादांचा राष्ट्रवादी म्हणून सहभाग आहे. दादांकडे उपमुख्यमंत्री बरोबर महत्वाचं अर्थ खातं आहे. पण मुलगाच जमिनीच्या प्रकरणात सापडल्यानं दादांची पुरती कोंडी झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अनेक भागात राष्ट्रवादी आणि भाजप अशा लढती रंगण्याची शक्यता आहे. त्या दादा व फडणवीस यांच्यातील संबंध मागच्या काही दिवसात बिघडल्याचं दिसतं. त्यामुळे हे अजितदादांचं काउंटडाऊन सुरू झाल्याचं लक्षण मानलं जातं. भाजपने राष्ट्रवादीशी समझोता केला, पण त्यामागं महाविकास आघाडीचं आव्हान परतवून लावणे हा मुख्य उद्देश होता. अजित पवार यांच्या NCPचं उपयोग मूल्य आता संपलेलं दिसतं. त्यामुळे अजित पवार अडचणीत येत असतील तर ते भाजपला हवंच आहे. याचा विचार करता अजित पवार यांचं महायुतीतील काउंटडाऊन सुरू झालंय असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजून आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.